लोणेरे येथे मंत्री भरतशेठ गोगावले यांचे थाटामाटात स्वागत. मंत्री महोदयांवर लोणेरे, गोरेगाव आणि मांजोरेने गणातील शिवसेना व महायुती कार्यकर्त्यांकडून अभिनंदनाचे वर्षाव. आमदार भरतशेठ गोगावले यांना महाराष्ट्र राज्याचे मंत्रिपद मिळावे हे स्वप्न आमदार गोगावलेंसह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जनतेने देखील पाहिलं होतं आणि स्वप्नपूर्तीसाठी विधानसभा निवडणुकीत आपल्या प्रिय आमदार भरतशेठ गोगावले यांच्या विजयी चौकारासह आपला निश्चय पार पाडला. आमदार भरतशेठ गोगावले यांची मंत्रिपदाची शपथविधी झाल्यावर रविवारी पनवेल ते पोलादपूरपर्यंत ठिकठिकाणी शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जनतेकडून मंत्री महोदय यांना अभिनंदन करण्यासाठी रांगा लागल्या होत्या. माणगाव तालुक्यातील लोणेरे येथील मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या स्वागतासाठी लोणेरे, गोरेगाव आणि मांजोरेने गणातील कार्यकर्ते उत्सुकतेने वाट पाहत होते. संध्याकाळी 6च्या सुमारास मंत्री महोदय भरतशेठ गोगावले यांचे लोणेरे येथे आगमन होताच चार JCBद्वारे मंत्री महोदय यांच्यावर पुष्प उधळून मंत्री महोदयांचं जंगी स्वागत करण्यात आले. लोणेरे येथे मंत्री भरतशेठ गोगावले यांना अभिनंदन आणि शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जनतेची अलोट गर्दी जमा झाली होती. यावेळी तिन्ही गणातील शिवसेना पक्ष आणि महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी आणि सर्व समाज बांधव यांच्याकडून पुष्पगुच्छ, शाल देऊन मंत्री महोदय भरतशेठ गोगावले यांच्यावर अभिनंदन आणि शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. तसेच उद्योगपती आणि मंत्री भरतशेठ गोगावले यांचे कट्टर समर्थक सीताराम उभारे यांच्या वतीने लोणेरे गोरेगाव गणात ज्या बूथवरून भरतशेठ गोगावले यांना जास्तीत जास्त लीड दिली जाईल त्या गावाला 25,000 रुपये रोख बक्षीस म्हणून घोषित करण्यात आलं होतं. हे बक्षीस पटकावणाऱ्या भिंताड आणि वडपाले या दोन गावांना मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते विभाजित बक्षीस देऊन गौरवण्यात आले. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
Bharatsheth Gogawale यांना मंत्रिपद भेटलेलं आहे. भीम सैनिकांची काय प्रतिक्रिया आहे?
आमच्या भीम सैनिकांची प्रतिक्रिया अशी आहे की भरतशेठ गोगावले जे मंत्रिपद भेटलेलं आहे रोजगार हमीचे, ते खरं बघायला गेलं तर मागासवर्गीयांसाठी ते योगदान म्हणून भेटलेलं आहे. आणि राहिलं भरतशेठ पालकमंत्री, तर भरतशेठ असेच पालकमंत्री आहेत बहुजन समाजाचे. बाकीचे पक्ष ठीक आहे, थोडे घाबरतात, जर पालकमंत्री झाले तर उद्या हे कोण आम्हाला विचारणारच नाही. पण भीम सैनिक एक कट्टर भरतशेठच्या पाठीशी उभे आहेत आणि भरतशेठच रायगडचा बहुजनांचा पालकमंत्री आहे, हे मी गवाही देतो.
मंत्रिपदाची आम्ही गेले 15 वर्षांपासून आतुरतेने वाट पाहत होतो. तो सोनियाचा दिवस खरं तर उजाडला आणि खऱ्या अर्थाने आज आमचे लाडके आमदार आज नामदार होऊन पहिल्यांदा आज महाड विधानसभा मतदारसंघामध्ये आलेले आहेत आणि आज लोणेरे येथे त्यांचं जंगी स्वागत आमच्या महिला भगिनींच्या वतीने, महिला पदाधिकारी आणि संपूर्ण गोरेगाव आणि लोणेरे या विभागाच्या माध्यमातून आज मोठ्या प्रचंड चांगल्या प्रमाणात आज इथे आमदार साहेबांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. खूप आनंद आहे. आज खरोखर आम्हाला सगळ्यांनाच हर्ष उल्हास आज झालेला आहे, कारण ज्या गोष्टी आम्हाला 15 वर्षांपासून पाहिजे होती ते मंत्रिपद आज खऱ्या अर्थाने आम्हाला मिळालेलं आहे आणि आम्ही सगळेच खूप खुश आहोत.
प्रथमतः मी आदरणीय आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्याबद्दल त्यांचं आमच्या लोणेरे पंचायत समिती गणाच्या माध्यमातून त्यांचं अभिनंदन करेन, त्यांना शुभेच्छा देईन. आदरणीय आमदार साहेबांनी या रायगड जिल्ह्यामध्ये आमदार असताना देखील अधिकाधिक निधी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आता तर त्यांना मंत्रिपद मिळालेले आहे, त्यातच त्यांना रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी ही खाती मिळाले. निश्चितपणाने कोकणामध्ये समुद्र किनारपट्टी असल्यामुळे खारभूमीचा जो खाता आहे त्याच्यातून निश्चितपणाने चांगलं विकासात्मक कामं करता येतील, जी शेतकऱ्याच्या अडीअडचणी त्या सोडवल्या जातील आणि कोकणामध्ये आंबा काजूसारखे या ठिकाणी प्रकल्प उभे करता येतील. अधिकाधिक शेतकऱ्याला या ठिकाणी फलोत्पादन करण्याच्या संदर्भात देखील या ठिकाणी चांगली चालना मिळेल आणि रोजगार हमीच्या माध्यमातून अनेक गावाला जोडणारे अतिदुर्गम भागामध्ये जी रस्त्याची कामं आहेत ती देखील चांगल्या पद्धतीने आदरणीय आमदार साहेबांच्या माध्यमातून, या मंत्रिपदाच्या माध्यमातून या कोकणामध्ये निश्चितपणे महाड विधानसभा मतदारसंघामध्ये होतील अशी अपेक्षा आहे. आणि पालकमंत्री म्हणून निश्चितपणाने गेल्या 5 वर्षामध्ये मंत्रिपद भेटेल अशी अपेक्षा सारी कोकणवासियांना, रायगडच्या आम जनतेला होती. तर निश्चितपणाने ह्यावेळेस आदरणीय आमदार साहेबांना या ठिकाणी पालकमंत्रीपद हे निश्चितपणाने मिळेल आणि रायगडची जनता त्याची अपेक्षा करीत आहे की आदरणीय आमदार साहेबांच्या हातून चांगलं या रायगड जिल्हा जर पालकमंत्रीपद मिळाले तर निश्चितपणे चांगली कामं, विकासात्मक कामं, अधिकाधिक प्रगती या कोकणच्या रायगड जिल्ह्याची आणि महाड विधानसभाची होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आज अखंड रायगड जिल्ह्यामध्ये भरतशेठ मंत्री झाले म्हणून अतिशय आनंदाचा उत्साह पनवेलपासून ते अगदी कोल्हापूरच्या टोकापर्यंत रस्ता रस्ता लोक त्यांचं स्वागत करायला उभे आहेत. खूप दिवसाची प्रतीक्षा होती की आमचे आमदार नामदार व्हावेत आणि माननीय आमचे नेते आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादामुळे आम्हा सर्वांची इच्छा पूर्ण करून आज भरतशेठला या राज्याचं कॅबिनेट मंत्रीपद दिलं. खरं म्हणजे हा आमच्या मतदारसंघाचा, रायगड जिल्ह्याचा एक स्वाभिमान, एक गौरव त्यांनी केला असं आम्हाला वाटतं. आणि खूप वर्षापासून आमच्या या रायगड जिल्ह्यातल्या लोकांची आणि महाड विधानसभा मतदारसंघातील आमच्या जनतेची इच्छा होती की भरतशेठ नामदार व्हावेत आणि त्या नामदार झाले त्याचा आनंद प्रत्येकाच्या मनामध्ये अक्षरशः उत्साहाने वाहतोय असं मला वाटतं. 100% पालकमंत्रीपद ह्या वेळेला आम्हाला भरतशेठला मिळणार, कारण या रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीचे सगळे आमदार आहेत. त्यात राष्ट्रवादी एक आणि भाजप आणि शिवसेनेचे 3-3 आमदार आहेत. अशा वेळेला आमचा हक्क आहे आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीसजी आणि आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि अजितदादाजी यांनाही आम्ही विनंती करणार ह्या वेळेचं पालकमंत्रीपद भरत शेठलाच मिळालं पाहिजे, तरच या महाराष्ट्रात रायगड जिल्ह्याचा विकास कायापालट होईल आणि म्हणून ते पालकमंत्रीपद आम्हाला मिळेल अशी खात्री आम्हाला. एक गोष्ट अशी आहे की महायुतीमध्ये आदित्यताईंनी यापूर्वी पालकमंत्रीपद भोगलेलं आहे. या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये जनतेची इच्छा आहे की पालकमंत्रीपद माननीय भरत शेठलाच मिळावं, कारण भरत शेठ एक सर्वसामान्य जनतेचा खऱ्या अर्थाने कार्यकर्ता आहे आणि रायगड जिल्ह्यामध्ये भरत शेठ जर पालकमंत्री झाले खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्याचा कायापालट विकास होईल असं मला वाटतं आणि 100% ते पालकमंत्रीपद भरत शेठलाच मिळेल असं विश्वास आहे.